तर बुलढाण्यातून एक थक्क करणारी बातमी आता समोर येते. बुलढाण्यात जिल्हा सामान्य रुग्णालयात आईच्या पोटात बाळ आणि त्या बाळाच्या पोटातही बाळ अशी धक्कादायक बाब समोर आली आहे. तर देवाची करणी आणि नारळात पाणी असं म्हणतात ना, त्यातलाच हा प्रकार आहे. हा प्रकार घडलाय बुलढाणा जिल्ह्यात. आईच्या पोटात बाळ आणि त्या बाळाच्या पोटातही बाळ असे
आपल्या जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये 3 दिवसापूर्वी जी एक सोनोग्राफी करण्यात आली, त्यामध्ये फीटस इन फीटू अशा प्रकारचा जो सिंड्रोम आहे, ज्यामध्ये बाळाच्या पोटामध्येच गर्भ असल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
असं कधी शक्य असेल असं वाटलं नव्हतं, मात्र असं घडलेलं आहे. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात 3 दिवसांपूर्वीच एका गर्भवती महिला सोनोग्राफीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात आली होती. तर हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही 32 वर्षीय महिला असून तिला याआधी 2 अपत्य आहेत. निसर्गाने मानवाची अशी रचना केली आहे की विशिष्ट वयानंतर आणि शरीर रचनेत बदल झाल्यानंतर फक्त महिलाच प्रजनन करू शकतात. मात्र आईच्या पोटात बाळ आणि बाळाच्या पोटात बाळ हा प्रकार पाहून डॉक्टर देखील अचंबित झालेत.
तर त्या माध्यमातून ती एक महिला, एक 32 वर्षीय महिला होती, तिला अगोदर ते 2 मुलं आहेत. जे आता पुढं उपचार असतील ते उपचार आपल्याला त्या महिलेवर केल्या जातील.
9 महिन्याच्या बाळाच्या पोटात आणखी एक बाळ वाढतंय. मेडिकल भाषेत अशा गर्भधारणेला फीटस इन फीटू असं म्हणतात. साधारणतः 5 लाख गर्भवती महिलांमध्ये अशी एखादीच केस पाहायला मिळते. मात्र त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर अडचणी निर्माण होऊ शकतात, अशी प्रतिक्रिया जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारे यांनी दिली आहे.
त्या बाळाच्या जीवाला काही धोका निर्माण होऊ शकतो?
निश्चितच नाही, परंतु जे काही लिटरेचर्स आणि जे अवेलेबल आपण जर अभ्यास केला तर यामधून बाळाला थोड्या अडचणी निर्माण होत असतात. परंतु आता सद्यस्थितीमध्ये बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाची जी परिस्थिती आहे त्यानुसार सगळे पुढचा उपचार आणि उपाययंत्रणा आपण सज्ज ठेवू आणि जे काही योग्य असेल त्या पद्धतीने त्यावर निर्णय घेतला जाईल.